जय हिंद सगळ्यांना. सगळ्यांना या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आहे नृसिंहवाडी इथे आणि आज ज्योतिष कट्टा या नयन धोत्रे सरांच्या निमित्ताने आणि म्हणजे सरांनीच इथे भानुदास जो हॉल आहे तिथे 3 दिवसांचा असा सुंदर असा भरगच्च कार्यक्रम अरेंज केला आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्रातनं लांबून लांबून इथे लोकंही आलेली आहेत. कार्यक्रमाचे रूप हे या पद्धतीने इथे 3 दिवस कार्यक्रम सुरू आहे. सुरुवात ही नंतर इथून अशी होणार आहे. सुंदर इथे सगळ्या गोष्टी इतक्या छान दत्त महाराजांच्या जीवनातले असे सुंदर सुंदर जे अनुभव जे आपण गुरुचरित्रामध्ये सुद्धा वाचतो, ऐकतो, ते इथे चित्ररूपाच्या माध्यमातून इथे आपल्याला हे बघायला मिळत आहेत सर. आणि खूप स्वतःला नशीबवान समजते की इतका सुंदर कार्यक्रम, इतकं छान आज पारायण म्हणा, वेगवेगळ्या मंत्रसाधना या नयन धोत्रे सर आमच्या सगळ्यांकडनं आज करून घेणार आहे. आणि खूप छान उत्तम सोय केली आहे सगळ्याच गोष्टींची. आणि आता आज तर सुरुवात होतीये, इथून पुढे हा भरगच्च कार्यक्रम हा दाखवणारच तुम्हाला. अशा प्रकारे हे सगळे आणि हा एवढा मोठा इथे हॉल, ही सगळी रचना केलेली आहे. जसे जसे आता अपडेट्स, म्हणजे जसं जसं पूर्ण आमचा दिवस जाईल, बघू आता कसा वेळ मिळतो त्याप्रमाणे मला जसं जमेल तसं मी थोडे थोडे हे शॉर्ट्स आणि व्हिडिओज नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करणार. दिलेला आहे. दिगंबरा दिगंबरा श्री वल्लभ दिगंबरा, निघालो घेऊन दत्तांची पालखी. आणि हा आहे 51वा अध्याय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.